श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या चोवीस मार्चला होळी आहे. होळीच्या वेळेस जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल आणि जेवढे उपाय करता येईल तेवढे उपाय आणि सेवा आवर्जून करायची आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला हा मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होते आणि अशा वेळेस काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. कारण की प्रत्येक गोष्टीचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग हे आपल्याला कधीही आणता येत नाही. त्यामुळे आपण पैसा येण्यासाठी तसेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी होळीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करायचे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतीमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील आहे. अशीच एक वनस्पती केळी आहे, जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवलेच जाते. अगदी प्राचीन काळापासून या वृक्षाची गुरुवारी पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. गुरुवारी केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता देखील येत नाही, असे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगण्यात आलेले आहे. तर आपल्याला या केळीच्या झाडाचे मूळ पौर्णिमेच्या दिवशी घरी आणायचे आहे. तर ते कशा प्रकारे आणायचे आणि ते कुठे ठेवायचे हे देखील आपण बघणार आहोत. तर आपल्याला होळीच्या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. तर अंघोळ झाल्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. या दिवशी आपण चुकूनही काळा रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, कारण की या दिवशी होळी देखील आहे आणि होळीच्या दिवशी काळा रंग हा घालत नाही. तसेच जेव्हा एखादे शुभ कार्य असते तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे घालायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसेल तर तुम्ही पिवळा रुमाल देखील दिवसभर तुमच्या हातामध्ये ठेवू शकता. तर आपल्याला जिथे पण केळीचं झाड असेल तिथे जायचं आहे. अगदी केळीचं झाड खूप लांब असेल तरी पण तुम्ही तिथे जायचे आहे, कारण की केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो आणि जर भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्या पाठीवरती असेल तर माता लक्ष्मी ही आपल्यासोबत आपोआप येते. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला तिथपर्यंत जायचे आहे. तसेच तुम्ही केळीच्या झाडाजवळ गेल्यावर आपल्याला केळीच्या झाडाला एक तांब्या भरून पाणी अर्पण करायचं आहे. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर तिथे शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. केळीच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आता आपल्याला केळीच्या झाडाचं छोटंसं मूळ घरी घेऊन यायचं आहे. अगदी तिथे साईडला कुठे पडलेलं असेल अगदी बोटा एवढं असलं तरी पण चालेल, कारण की त्यामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे. त्यामुळे छोटं असलं मोठं असलं कसं पण असलं तरी पण चालेल, फक्त आपल्याला केळीच्या झाडाचं मूळ हे पाहिजे. किंवा जर नसेल तर तिथे आपल्याला थोडीशी अलगद माती उकरायची आहे आणि तिथून थोडंसं मूळ काढायचं आहे. काढताना शक्यतो तरी मोठं मूळ काढू नका, छोटंसंच मूळ हे काढा. आणि आपण जेव्हा हे मूळ काढत असतो त्या अगोदर आपल्याला भगवान विष्णूंना सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये आर्थिक टंचाई आहे आणि ही दूर होण्यासाठी मी हे मूळ घरी घेऊन जात आहे, असे आपण म्हणायचं आहे. जेव्हा आपण मूळ काढत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. ते मूळ काढल्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते मूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने देखील हे मूळ धुवू शकता. गंगाजल नसेल तर शुद्ध जलाने आपल्याला हे मूळ स्वच्छ धुवून काढायचं आहे, स्वच्छ पुसायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाल वस्त्र घ्यायचं आहे. लाल वस्त्र हे न वापरलेलं असावं, नवीन लाल वस्त्र घ्यायचं आहे. अगदी छोटंसं हाताएवढं आपण वस्त्र घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा, शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना हळद अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला दिव्यामध्ये थोडीशी हळद ही टाकायची आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला ते लाल वस्त्र घ्यायचं आहे. लाल वस्त्रावरती आता आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. मग तुम्ही सात किंवा अकरा तांदूळ हे घेऊ शकता. तांदूळ घेताना आपल्याला अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, कुठेही तुटलेला दाणा नसावा अशा प्रकारचे आपण तांदूळ घ्यायचे आहे. तांदळाला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर आपण जे काही मूळ घेतलं होतं त्यांना भगवान विष्णू स्वरूप मानून आपल्याला त्या मुळाची देखील पूजा करायची आहे. मुळाला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपल्याला भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग जी काही आर्थिक टंचाई आपल्यावरती आलेली आहे किंवा घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा पैसा येण्याचे मार्गच नाही, तर हे देखील तुम्ही भगवान विष्णूंना सांगू शकता. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला एकशे आठ वेळा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही त्याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला अगदी एकवीस वेळा किंवा अकरा वेळा देखील हा मंत्र म्हणायचा नाही, आपल्याला एकशे आठ वेळाच हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आता हे जे काही मूळ आहे ते आपल्याला थोडा वेळ तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी अर्धा तास किंवा पाऊण तास तुम्ही हे मूळ तिथेच ठेवू शकता किंवा पौर्णिमेच्या रात्री तुम्ही दिवसभर जरी ते मूळ तुमच्या देवघरामध्ये ठेवलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी किंवा अर्धा किंवा पाऊण तासाने ते मूळ आपल्याला उचलायचं आहे.
ती जे काही लाल वस्त्र होतं त्याची आपल्याला पोटली बनवायची आहे आणि ही जी काही पोटली आहे आपण जिथे पैसा ठेवतो त्या पैशाच्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे की ज्यामुळे भगवान विष्णूंचा आपल्या घराकडे वास होईल व माता लक्ष्मी देखील स्थिर राहील. पैसा यायला आपल्याकडे सुरुवात होईल. मग तुम्ही तिजोरीत ठेवू शकता किंवा तुम्ही जिथे पण पैसे ठेवता त्या पैशांच्या ठिकाणी तुम्ही हे मूळ ठेवू शकता. अगदी डब्यामध्ये देखील तुम्ही पैसे ठेवत असेल तर तिथे जरी हे मूळ ठेवलं तरी पण चालेल किंवा पुरुषांनी पुरुषांच्या पॉकेटमध्ये हे मूळ ठेवू शकता. यामुळे त्यांच्याकडे पैसा हा सतत येत राहील आणि जो काही पैसा येत आहे तो स्थिर देखील राहील. पैसा हा टिकून राहील. पैशांचे जे काही मार्ग आहे ते नक्कीच मोकळे होतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.